नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रमजीवी संघटनेचे आंदोलन रात्री बारा वाजेपर्यंत चालले, लेखी आश्वासनानंतर तुतर्ता मागे. वाडा भिवंडी खराब रस्त्यावरच्या विरोधात सकाळी अकरा वाजता सुरू झालेले हे रास्ता रोको आंदोलन रात्री बारा वाजेपर्यंत सुरू होते. दरम्यानच्या काळात श्रमजीवी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासन व पीडब्ल्यूडी खात्याच्या अधिकाऱ्यांमध्ये सल्लामसलत झाले. श्रमजीवी संघटनेने आपल्या मागण्या समोर मांडल्या आणि त्या लेखी स्वरूपात त्यांच्याकडून प्राप्त करून घेतलेले आहेत. त्यामध्ये रस्त्याच्या देणे अवस्थेला जबाबदार असलेले संबंधित ठेकेदार असो या अधिकारी किंवा कर्मचारी असो यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही प्रमुख मागणी होती. दरम्यान लेखी स्वरूपात लेखी मागण्या मान्य करण्यात आले असल्या तरी तूर्तता आंदोलन रात्री बारा वाजता मागे घेण्यात आलेले आहे. तरी जोपर्यंत त्या मागण्या पूर्ण कायदेशीररित्या होत नाहीत किंवा असमर्थ्य दर्शवली तर हे पुन्हा आंदोलन मोठ्या प्रमाणात चिघळेल असे श्रमजीवीकडून सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
या ठिकाणी आजही ते आहेत. अशा अनेक आपल्या पाठीराख्यांमुळे आपण हे आंदोलन यशस्वी करत असतो. मला सांगायला आनंद वाटेल सर की संघटनेच्या इतिहासातलं हे सर्वात जास्त काळ चाललेलं रास्ता रोको आंदोलन आहे. आणि मी हेही आवर्जून सांगेन की या सर्वांच्या वतीने कलेक्टर मॅडमनी आपल्याला लेखी दिलंय, उद्या सकाळी अकरा वाजेपासून संबंधितांवर वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल व्हायला सुरुवात होणार आहे. हा आपला विजयच आहे, पण या विजयामध्ये आपल्याला सर्वात मोलाचा वाटा जो होता हा राजकीय पक्षांचा पाठिंबा असेल, सामाजिक संघटनेचा पाठिंबा असेल. सकाळपासून आपण दुपारी पेज पिल्ली, आता आपण खिचडी खाल्ली, या सोयी सुद्धा आपल्याला आपल्या समर्थकांनी केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी विशेष करून आभार मानीन ते आपल्या पत्रकार मित्रांचे की लोकशाहीचा चौथा अर्धास्तंभ जे आहेत यांनी दिवसभर आपली बातमी लावली, त्यांनी कव्हर अप केलं आणि खऱ्या अर्थाने आपण जे आंदोलन करत होतो या आंदोलनाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या दूरवर बातम्या पसरलेल्या आहेत. त्यानंतर सकाळ दुपारपर्यंत पाऊस नव्हता, पण दुपारनंतर पाऊस चालू झाला आणि अशा पावसामध्ये सुद्धा आपल्याला रक्षणाचं काम या आपल्या पोलीस मित्रांनी केलं. मी त्यांचा सुद्धा आभारी आहे. आणि आजचं सव्वीस जूनचं हे रास्ता रोको आंदोलन आहे, हे आज इथं संपलं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
जिंदाबाद.
आज श्रमजीवी संघटनेच्या वतीने आणि कामगार संघटना असतील, देवा फाउंडेशन असे बरेचसे संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्या समर्थनाने श्रमजीवी संघटनेच्या वतीने आज जो सकाळपासून अकरा वाजल्यापासून तर रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत हा जो रास्ता रोको आंदोलन सुरू होतं आणि त्याचं यशस्वीरित्या रिझल्ट मिळाला, लेखी आश्वासन मिळालं. अनिल जाधव साहेबांनी सांगितलं की लेखी दिलंय परंतु कृतीत आलं नाही तर पुन्हा जैसे.
ते
तर आपण जाणून घेऊया. मी इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये अनिल जाधव साहेबांचं पुनश्च स्वागत करतो. की साहेब तुम्ही काय सांगाल, आज तुम्हाला काय माहिती मिळाली, आम्हाला जरा प्रत्यक्षदर्शनी सांगा.
सर, आजचे आपलं सकाळपासून जे आंदोलन होतं, वरिष्ठांच्या बरोबर कुडूस इथे आपलं संभाषण चालू होतं. त्याचबरोबर जे तांबे आहेत, सुधीर तांबे, ते इथे आलेले, त्यांच्याबरोबर होतं. त्यांनी दुपारी आपल्याला एक आश्वासन दिलं, त्याच्यानंतर थोडेसे डळमळीत झाले, परंतु आता माननीय मुख्यमंत्री, त्यानंतर बांधकाम मंत्री यांच्याबरोबर सर्व हे करून आणि त्यांना कलेक्टरांना त्यांनी आदेश दिले ठाणा की संबंधितांना जे त्यांच्या श्रमजीवी संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्यावर पूर्णपणे मान्य करून संबंधितांवर कारवाई करायची, असं त्यांनी लेखी आश्वासन माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आपण इथे थांबवत आहोत. परंतु एवढ्यावरच नाही, जर यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर हे पुन्हाही आंदोलन कधीही आणि केव्हाही होऊ शकतं, ही पण त्यांना मी आजच्या याच्यामध्ये सांगू इच्छितो.
साहेब, आज सकाळपासून कार्यकर्ते उपाशी घरदार सोडून इथं बसलेले आहेत. वाडा शहरातील नागरिक असतील, तालुक्यातील नागरिक असतील, का ही समस्या खूप मोठी आहे आणि त्याला तुम्ही वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून. तर यामधून आज आपण आंदोलन मागे घेता, पण या समस्या सुटतील का?
नाही, हे आंदोलन मागे घेतलं असं नाहीये. हे आंदोलन हा आमचा विजय आहे आणि पूर्णपणे शाश्वतपणे त्यांनी यांच्यावर कारवाई केली म्हणून हे आंदोलन आम्ही इथे बंद करत आहोत. जर ते केलं नाही, जर शब्दाला जागा नाही, तर यांना यांची जागा कुठे दाखवायची हे आमच्याकडे आहे आणि त्यावेळेस त्या त्या ठिकाणी त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवून देऊ.
धन्यवाद साहेब. आज सकाळपासून, आज सकाळी अकरा वाजल्यापासून श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून विविध विविध संघटना, राजकीय पक्ष, कामगार संघटना यांनी आपल्याला समर्थन देऊन सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्रीचे अकरा वाजले वाजत आलेले आहेत, तरीही समस्या सुटत नाही म्हणून आपण आज सर्व इथं उपलब्ध आहे.
म्हणजे अजूनही कुठल्याही अधिकाऱ्याला या आंदोलनाची जाग येत नाही, ही शोकांतिका आहे. आज आपल्यासोबत आहेत तालुका अध्यक्ष श्रमजीवी संघटनेचे भरतजी जाधव. जाधव साहेब, मी तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये स्वागत करतो. आज सकाळपासून जीवाचा आकांत करून आपण इथे आपल्या समस्या घेऊन बसलात, काय सांगाल तुम्ही?
खरं तर आम्ही आपले आभारी आहोत की सकाळी पावणे बारा वाजेपासून आम्ही श्रमजीवी संघटना या रस्त्यावर आंदोलन करत आहे. आज पण जर तुम्ही बघितला, आत्ताच्या वेळेला पावणे अकरा होत आहेत. माझे सहकारी पालघर जिल्ह्यातलेही पदाधिकारी आमच्या संघटनेचे आहेत, महिला पदाधिकारी आहेत, विक्रमगडचे कार्यकर्ते माझ्यासोबत आज इथं आंदोलनामध्ये सहभागी झालेत. हे सर्व करत असताना अधिकारी वर्ग जो आहे हा अधिकारी वर्ग या वाडा मनोर भिवंडी रस्त्यावर फक्त पैसे कमवण्यासाठी इकडे येतो असं माझ्यासहित या वाडावासियांचं आणि ज्या भागातून हा रस्ता जातो तिथल्या सर्व लोकांचं हे मत आहे. गेले दहा ते बारा वर्ष ह्या रस्त्यामध्ये अनेक घरची मुलं अपघाताने मृत्युमुखी झाली. कोण कंपनी जात असताना गेला, कोणी वैयक्तिक कामासाठी जात असताना गेला, परंतु जाताना मात्र गरिबाच्या घरचाच गेला, श्रीमंतांचा याच्यामध्ये कोणी गेला नाही. म्हणून त्यांना कदाचित या सगळ्या वेदना समजल्या नसतील, त्यांच्या संवेदना जाग्या नसतील आणि त्यांना कोण गेलं याचं सुद्धा काही वाटत नसेल. पण श्रमजीवी संघटना सातत्याने हा रस्ता चांगला व्हावा, सुस्थितीत व्हावा आणि या रस्त्याने जात असताना कोणीसुद्धा मरण पाहू नये किंवा अपघात होऊ नये. शिवाय आमच्या माता भगिनी डिलिव्हरी होत असताना वाड्यासारख्या ठिकाणी ठाण्याला रेफर करतात, त्यावेळेस आजच्या मितीला ह्या रस्त्यामध्ये त्यांच्या डिलिव्हरी होत असतात. जीवाशी खेळ होतो त्यांचा. एक बाळाला जन्म देणं म्हणजे दोनशे सत्तर हाडं एका वेळी मोडणं, एवढ्या वेदना होतात आणि त्या वेदना त्या गाडीमध्ये सहन करत असतात. शिवाय आता पावसाळ्याचे दिवस आहेत. वाडा तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये जी लोकं राहतात तो अडचणीचा भाग आहे. सर्पदंश होणं, विंचूदंश होणं यासारख्या गोष्टी घडतच असतात. म्हणून किमान वाडा ते ठाणा भिवंडीसारख्या ठिकाणी त्यांना उपचारासाठी जावं लागतं आणि हे जात असताना रस्त्याअभावी किंवा रस्ता खराब असल्या कारणाने त्यांना वाटेतच मृत्यूला सामोरं जावं लागतं. या सर्व गोष्टी काही वर्ष घडत आल्या आहेत. आम्ही सातत्याने याच्या विरोधात आवाज उठवत आहोत की रस्ता दुरुस्त व्हायला पाहिजे, लोकांचे नाहक जे जीव जात आहेत, बळी जात आहेत ते जाऊ नयेत. आणि आज आम्ही निर्णायक सकाळी पावणे बारा वाजता जे बसलोय, इथून आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हा रस्ता सोडणार नाही किंवा हे आमचं आंदोलन आम्ही स्थगित करणार नाही.
आपल्यासोबत आहेत प्राध्यापक किरण थोरात प्रवासी संघटनेचे सचिव आहेत. अतिशय दांडगा अनुभव आहे त्यांचा या रस्त्याबद्दल, कारण की रोज वाडा ते पालघर अपडाऊन करतात. सर, तुम्हाला जी शोकांतिका आहे तीच आम्हाला पण आहे, म्हणून आम्ही आजही इथे सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत आत्ता पण थांबलोय. साहेब, तुम्ही काय सांगाल का या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आणि याची झालेली चाळण, काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचा हा शासनाचा म्हणजे एका बाजूला पांघरून ओढून वेड पांघरण म्हणजे तू मार मी रडतो, मी रडतो तू मार, असा जो खेळ खेळ खंडोबा मक्या पांड्याचा खेळ ज्याला म्हणतात शुद्ध कोकणातल्या भाषेत, तो शासनकर्त्यांनी मांडलाय. आत्ताच भरतजींनी मांडला की एका बाजूला आरोग्य सुविधेसाठी इथनं सदुसष्ट किलोमीटर ठाणा पेशंट हलवावा लागतो. मी पहिल्या त्या मुद्द्यावर येतोय की गेला मागील सतरा वर्ष म्हणजे जेव्हा मंजूर झाला तेव्हापासूनचे सतरा वर्ष वाडा हॉस्पिटल हंड्रेड बेड व्हावा म्हणून एकाकी लढतोय. त्याला सव्वीस मार्च दोन हजार एकवीस रोजी कोविड पिरियडमध्ये विशेष मान्यता म्हणून श्रेणीवर्धी शंभर खाटांचा रुग्णालय मान्यता दिली, पण आज त्याच्यावर चार वर्षे झाली अजून काही हलत नाही. एका बाजूला जी आम्ही उद्विग्न भावना मांडतोय की रस्त्यात जाताना आमच्या आई बहिणीची डिलिव्हरी गाडीत होते, एखादा माणूस आमचा भाऊ आमच्या बुजुर्ग रस्त्यात उपचाराअभावी ट्रॅफिकमुळे मरतोय, ह्या सगळ्याला काय ते एका बाजूला ह्या आरोग्य सुविधा पण इथं प्राथमिक त्या अनुषंगाने उपलब्ध नाहीत. ना पालघर जिल्हा झाला पण ना मनोरचा ट्रामा केअर सेंटर जो गेल्या दहा वर्षापासून लटकलाय तो होत नाही. पालघरमध्ये सिव्हिल फक्त नावाला आहे पण सिव्हिलच्या सुविधा आहेत का हा प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्यावर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतोय की इथनं पोचायचं तर कुठे, तर जव्हारकडनं गेला तर जव्हारमध्ये त्याच समस्या, तिथनं नाशिक म्हणजे तो चार तास, इथनं ठाणा जायचा तर अंतर फक्त तसं बघितलं तर दीड तासाचा, पण ते कापायला पाच पाच तास सात सात तास जातात. आणि याला सगळ्यात महत्त्वाची पहिलं कारण आहे तो रस्त्याची दुरावस्था. हजारो दरवर्षी एका बाजूला पी डब्ल्यू डी खड्डे भरण्याचा कॉन्ट्रॅक्ट काढते, टेंडर काढते, टेंडर कोण घेते, कधी खड्डे भरतात माहीत नाही, कसे भरतात ते त्यांचं त्यांनाच माहीत, देव जाणं. आणि त्याची एम बी करणारे अधिकारी ते त्यांच्यापेक्षा खतरनाक हुशार, ज्यांना पी एच डी स्पेशली दिले पाहिजे खड्डे भरण्या या विषयावर पी एच डी. हे दत्तू गीते जे भिवंडीला आता आहेत, ज्याच्यावर वारंवार पंकज गायकवाड म्हणून भिवंडीतला कार्यकर्ता आहे, वारंवार रोज तोही बोमट्या मारतोय, पण काही खांब फुटत नाही. आणि ह्या रस्त्यात आतापर्यंत मी बघितलेला एक रुग्णमित्र म्हणून मला रोज एकातरी माणसाला रक्त द्यावं लागते, रोज एकातरी माणसासाठी रक्त अरेंज करावं लागते.
टॉर्च आहेत का नाही पेटवा ना जरा या बाजूने.
आणि त्यातल्या त्यात दुर्भाग्य, मी माझं दुर्भाग्य समजतोय की मला माझ्या तरुणाईतल्या यातल्या तरुण पोरांना रक्त द्यावं लागतंय. आणि
सर, एक मूळ मुद्द्यावर येऊ आपण.
वाडा भिवंडी मनोर महामार्ग, रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. म्हणून आपल्या गोरगरीब जनतेतला टू व्हीलर चालवणाराच किंवा फोर व्हीलर चालवणारा मृत्युमुखी पडतो याची कोणाला गांभीर्य नाही, कोण दखल घेत नाही. तुमच्या माझ्यासारखा आकांताने ओळखतो, ओरडतो, पण ते दोन दिवसापुरती. पण श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून ज्या संघटनांनी, कामगार संघटनांनी पाठिंबा दिलाय, तुमच्यासारखे आज रक्त करणार.